चला तर एवढा दिवस आमचं यूट्यूब चॅनल बंद पडलेलं होतं, आता सुरू झालेला आहे. माझं साक्षीच बी जरा कमी झालेला आहे, आता दवाखान्याला जाऊन आणलेला आहे, गोळ्या औषध पाजवलं, आता थोड्या वेळाने पाजवणार आहे. चला आता गणपतीचा आरती करणार आहे. आरती बनव प्रेम सगळा हार फिर सगळा घालायला लागले आहे, हरळी वगैरे आणला होता, आता सगळं तयार करायले. चला आता गणपती बाप्पाला दाखवते तुम्हाला. आपले गणपती बाप्पा सिंपल सिंपल हाय. माझं यूट्यूब चॅनल बंद पडले होते म्हणून मी लई उदास झालतं. आता चालू झाले आजपासून एक एक व्हिडिओला के पडले म्हणून मी लई खुशी झाले. हा? असं मग कसे बसू मी? असं नको बसू. चल ती सुरू करणार आहे पहिला.
मम्मी लागलं.
चला बाप्पा, गणपती बाप्पा अशी आहे बघा आपली गणपती बाप्पा. साधा साधा बनवलं आपण, काय नाही, दिवा अगरबत्ती सगळं लावलेलं आहे. आता आरती करायची आहे. साडीची मकरा साडीची हे केलेलं आहे, सजवलेलं आहे, मस्त साडीची सजवलेलं आहे. चला कशी आहे बघा, लाईक करा, कमेंट करा. आजचा मी लई खुश आहे. आज बुंदी आणायला लावते प्रेमला सांगू ना. माझं यूट्यूब चॅनल उघडले, चालू बी झाले. आज खुशी खुशीने मोदक हे बुंदी आणून गणपतीपाशी बुंदी ठेवणार आहे. मग सकाळी मी मोदक बनवणार आहे, मोदक दाखवते मी. आज काय बनवत नाही, आता आले कामावरून, आता टाईम नाही बनवायला, दुपार आल्यावर बनवते मी. चला तर गुड नाईट. आजचा व्हिडिओ इथं थांबवते. कशी आहे बघा, लाईक करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ असा आहे, मी लई खुशी झाले, माझं यूट्यूब चॅनल उघडलं, मस्त लाईक करा.
मम्मी.